साडेतीन हजाराची आहे दिवाळी तर मित्रांनो स्वागत तुमच्या मध्ये मित्रांनो आता काळागडा फेस्टिवल ला तिथे वस्तू टिकाऊ वस्तू असतात त्याप्रमाणे खूप साऱ्या वस्तू बनवतात आणि वेगवेगळे आर्ट असतात जे आपण म्हणजे इमॅजिन सुद्धा करू शकत नाही अशा आर्ट तिथे बनवलेले असतात ते आपण फर्स्ट व्हिजिट करणार आहोत आणि ह्या फेस्टिवल आहे ना पंचवीस वर्ष होऊन गेले तर ह्या वर्षी खूप एखादी युनिक वगैरे असं असणार बघायला आपल्याला चला बघूया आपण चला तर मित्रांनो हा बघा हा आहे काळाघोडा आर्ट फेस्टिवल ता गेट्री मारूया मस्त मस्त मस्तल्स है बॉटल्स ने तो बहु गेट बनवाक है मस्त खूब छान बनवा बॉटल्स है बॉटल्स है बॉटल्स ने पूरा गेट बनवा बोले मोटे बॉटल्स है

ड्रेस बघा किती मस्त आहे अडीच हजार रुपये स्टार्टिंग आहे आणि पूर्ण हॅल्मेट आहे छान आणि ना बघा घंटावर लावलेले आहेत अठराशे रुपये बोलतात आणि काही बघा ते बाऊल वगैरे पण आहेत घराला बघा

मित्रांनो बघा इथे ना या सगळ्या मातीच्या आहेत सगळ्या वस्तू वरती बॉटल्स आहे ना ती बघा मस्त आहे सगळ्या मातीच्या वस्तू द्या त्यांना पेंट हे बघा हंडा एकदम कळशी हंडा वाटपण आहे छोटे छोटे चला फोन मित्रांनो बघा इथे आहे आयफोन फोन मॅक्स प्रो आणि तसाच इकडे नाही बघा इकडे एसटीडी सी सीओ हा आजकाल तर बघायला का मिळतच नाहीये आपल्याला आणि सगळं तर लुप्त होत चाललंय तुम्हाला बद्दल माहिती आहे बघा ओके तुम्हाला फोन लावत असेल ना तर इथे जायचं आप मध्ये आणि तो डायल करायचा फोन लावतो ठीक आहे चला फोन बघूया मित्रांनो आपण आहे ना या स्टॉल ला आलोय त्यांच्याकडे बघा हे सर्व आहेत ना

तो मधुबनी मधुबनी पेंटिंग्स मध्य वहाँ पूर्ण तो फ्रेम्स है पेटिंग बह इसका प्राइस है इनका साढ़े तीन हजार दिवाइस वे दाखिल वो इक रहे बे सुबा पूर्ण पेंटिंग सर पूर्ण पेंटिंग के लिए आपण पुढे इथे बघा आहेत आठशे बॅग घ्यावा आणि बघा इकडे ना याची प्राइस पंधराशे रुपये बॅग बघा छान छान मस्त बनवले बॅग्स तिथे फुलं पण आहेत आणि फुलं वगैरे

थे पर ये हजार पासिंग है छान डिजाइन है वगैरह वे इक वरती है हत मधे सुधा है चला मित्र इको इकड़े ड्रेस वगैरह सुधा है तो तो इक्रे इक्रे ड्रेस सुधा है सब हैंडमेड है

इसका क्या प्राइस है ये छान है हां हां यूनिवर्सिटी है हां ये यूनिवर्सिटी है ये वाला ये 51 इसका कोऑर्डिनेट 8 8 इसका मतलब आई थिंक मेरा इकडे आएगा मित्र हाँ बड़ा है <moisture> <niveosh>

तर मित्रांनो आपण आलो होतो काळागोड फेस्टिवल ला आजचा वेळी तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आवडला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका श्री स्वामी समर्थ